शहराच्या अर्थकारणाची जी भूमिका बजावणारा राजवाडा म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला त्या ठिकाणी बघितलं जातं. ज्या कैलासवासी औदुंबर अण्णांनी हे रोपटं लावलं, हा राजवाडा फुलवला आणि ज्या राजवाड्यामध्ये या तालुक्यातला शेतकरी आपल्या घामाचा कष्टाचा पिकवलेला ऊस ज्यावेळेस गाळतो त्या ऊसाच्या दामातून या पंढरपूरची बाजारपेठ त्या ठिकाणी फुलते आणि त्या शेतकऱ्याच्या पैशावरती या पंढरपुरातल्या व्यापाऱ्याला व्यवसाय होतो. परवाच एक मला सहकाऱ्यांनी सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखाना गेल्या तीन वर्षापूर्वी आमच्या दुकानाला दोन नाही तर चार हजार रुपयाचा व्यवसाय व्हायचा, आज आमचा तो पंचवीस ते तीस हजारापर्यंत पोहोचलाय. कारण विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं बिल आणि शेतकरी आज खिसा भरून बिल घेऊन माझ्या इथं खरेदी करतोय. आणि मग हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना या तालुक्याचा कणा आहे, स्वाभिमान आहे आणि तो कारखान्याच्या माध्यमातून या तालुक्यातला या शहराची अर्थकारणाची घडी बसवण्याची जबाबदारी सभासदांनी दिल्यानंतर चोख पद्धतीने त्या ठिकाणी काम करण्याची आम्ही भूमिका बजावली. मग अनेक वेळा अनेक प्रकारे आज आपल्याला देखील आमच्या उमेदवारांनी मला सांगितलं, काही जण आम्हाला म्हणतात की त्या ठिकाणी आपले बारा उमेदवार उभा आहेत. पत्रकारांना देखील मनात प्रश्न पडला असेल, परंतु माझं तुम्हाला एवढंच सांगायचंय की मी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा पट्टा आहे. दहा लोकसभेला उभा करून आठ निवडून आणलेल्या त्या पवार साहेबांचा पट्टा असल्यामुळं आणि आम्ही विधानसभेमध्ये दहाच मावळे त्या ठिकाणी आहोत, परंतु दहा मावळे असून आम्ही दोनशे सदोतीस ला जेरीला आणल्याशिवाय सोडत नाही. विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये असा कोणताही दिवस नाही ज्या दिवशी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका मांडली नाही. आणि मग खऱ्या अर्थानं हे बारा उमेदवार उभा आहेत, हे बारा उमेदवाराचं उद्याचा या नगरपालिकेतला विरोधी पक्ष देखील मजबूत असला पाहिजे, ही भूमिका ही बारा जण घेतील. आणि आपल्या सगळ्याच्या माध्यमातून शिट्टी चिन्ह काय आहे, ज्यावेळेस आपण रस्त्यावरनं गाडी चालवतो आणि आपल्याकडनं चूक झाली की पोलीस शिट्टी मारून आपल्याला सरळ चालायला शिकवतात. ज्या पद्धतीनं आपण दर्शन बारीमध्ये चाललोय आणि एखादा मध्येच घुसायला लागला की लगेच तिथला असलेला सिक्युरिटी शिट्टी मारतो आणि लाईन सोडू देत नाही. ज्या पद्धतीनं वारीमध्ये पालखी निघाल्यावर पालखीला त्या ठिकाणी मध्ये आधी कोण घुसायला लागलं तर तो चोपदार शिट्टी मारतो आणि पालखी त्या ठिकाणी कुणाला चुकीच्या माणसाला घुसू देत नाही. आणि ही जबाबदारी हे बारा नगरसेवक उद्या नगरपालिकेत चुकीचं काम करायला लागलं तर आपल्या विरोधाची शिट्टी वाजवून त्यांना त्या ठिकाणी थांबवतील. आणि मग खऱ्या अर्थानं ही निवडणूक अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न घेऊन येत असेल, परंतु माझ्यासारख्याच्या मनामध्ये एवढाच प्रश्न आहे की प्रबळ विरोधी पक्ष नेता असेल, प्रबोधी प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करत असेल तर प्रत्येकाला या कारभारामध्ये लोकांच्या पैशाचा गैरव्यवहार होणार नाही, लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी, लोकांच्यासाठी आपल्याला काम करण्यासाठी ही संधी असते. आणि मग नगरसेवक म्हणून ज्यावेळेस काम करायची संधी मिळेल त्या नगरसेवकांनी आपल्या विभागातील, आपल्या भागातील प्रश्न ज्या ज्यावेळी त्या सभागृहामध्ये अधिकाऱ्यापुढं माझ्या सामान्य माणसाचा प्रश्न येईल, परंतु मी या निमित्ताने एवढंच सांगतो की या भागातून आमचे सहकारी आमचे रवीजी सर्वगड यांचे वडील या भागाचे आमचे उमेदवार दिवाकरजी दिगंबरजी सर्वगड आणि आमचे सहकारी आमचा मित्र परवेजभाई मुजावर यांच्या घरचे ज्या हुमाताई मुजावर यांना आपण शिट्टी समोरील बटन दाबून उद्याच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यावं. या भागातले अनेक वर्षापासून आपल्याला परिवर्तन व्हावं असं वाटतंय, परंतु परिवर्तन होत असताना आपल्याला काही गोष्टी समोर येत नव्हत्या. आज आपल्याला हुमाताईच्या माध्यमातून एक तगडा उमेदवार या भागामध्ये आपल्याला मिळालाय आणि दिवाकरजी सर्वगड यांच्या माध्यमातून एक संयमी आणि एक अनुभवी आणि या भागातला सगळ्या गोष्टींचा अनुभव असणारा, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने आम्ही प्रश्न विचारू तशी ही दोन्ही मंडळी त्या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये सगळ्यांना धारेवरती धरून आपल्या विकास कामासाठी निधी खेचून आणण्यासाठी आणि आपल्या भागातल्या सामान्य लोकांच्या मदतीला पडण्यासाठी हे सगळेजण त्या ठिकाणी काम करतील. हे बारा नगरसेवक या निवडणुकीत उभा आहेत. हे बाराच्या बारा त्या समोरच्याचे बारा वाजवल्याशिवाय राहणार नाहीत.